अडीच वर्षात केव्हा ग्रामपंचायतीत तर झालं काय केव्हा अडीच वर्षात?
काय सांग
जे विचार करून नेते मंडळी ठरवत असतात.
काय सांग मंत्रिमंडळ विस्तार झाला आहे, आपण मंत्रिपदाची यापूर्वी अधिभार घेतलेला आहे, यानंतरची रणनीती कशी ठरलेली आहे, काय सांगा?
हां, जिल्ह्याचा असावा. हां, मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, नेते मंडळींनी ज्याप्रमाणे ठरवलं त्याप्रमाणे नेते मंडळींनी विस्तार केलेला आहे. इथनं पुढच्या काळामध्ये महायुतीबरोबर राहण्याचा निर्णय आहे आमचा.
बरं, मंत्रिपदाच्या शक्यतेबद्दल काय सांगाल?
मंत्रिपद शक्यतो नेते मंडळींनी जे विचार करून नेते मंडळी ठरवत असतात शक्यते बघतो अशी शक्य.
बरं, अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरला आहे असं समजतंय, काय सांग?
अडीच वर्षात केव्हा ग्रामपंचायतीत तर झालं काय केव्हा अडीच वर्षात? ग्रामपंचायत आपण अडीच अडीच वर्ष म्हणतो, वर्ष वर्ष म्हणतो, ते सुद्धा कधी हो होत नसते, पाळलं जात नसते.
हां हां हां
राजकारणात हे चालत राहतं. ते राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ठरवायचा निर्णय आहे तो, ते त्यांच्या अधिकारातला निर्णय निश्चित आहे.
आपल्याला काय वाटतंय साहेब, आपल्याला पालकमंत्री पदाबाबत नेमकं काय भूमिका, आपल्याला काय वाटतंय, काय सांग?
कुठं? हां हो, जिल्ह्याचा असावा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.